राजकीय घडामोडी, सामाजिक विश्लेषण, कृषी विभाग, कला व मनोरंजन विश्व आणि क्रीडा क्षेत्रातील बातम्यांचे ताजे व अचूक अपडेट लोकशाही 18 न्यूजवर. बातमी मागची बातमी, शोध सत्याचा. गणेशोत्सवातील 5 दिवसाच्या गणेश मूर्ती स्विकारत 15व्या वर्षीच्या देव द्या देवपण घ्या उपक्रमास उत्साहात सुरुवात झाली आहे. प्लास्टर ऑफ पॅरिस व रासायनिक रंगांच्या मूर्तीपासून होणारे गोदावरीचे प्रदूषण थांबविण्यासाठी नाशिककरांनी गणेश मूर्ती दान करून देव द्या देवपण घ्या उपक्रमात सहभागी व्हावे, असे आवाहन संयोजक आकाश पगार यांनी केले. सुविचार मंचच्या वतीने गेल्या 14 वर्षापासून देव द्या देवपण घ्या हा उपक्रम राबविण्यात येत असून यंदाचे या उपक्रमाचे 15वे वर्ष आहे. प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्ती व त्यावर केलेले रासायनिक रंगकाम व विविध सौंदर्य प्रसाधनांच्या मूर्तीचे गोदावरी नदीत विसर्जन केल्याने प्रदूषण होते. हे जलप्रदूषण थांबविण्यासाठी देव द्या देवपण घ्या हा उपक्रम गेल्या 15 वर्षापासून राबविण्यात येत आहे. पाचव्या दिवशी घरगुती गणेशोत्सवातील गणेश मूर्ती देव द्या देवपण घ्या उपक्रमाअंतर्गत स्वीकारण्यात आल्या आहेत. यावेळी आकाश पगार, विलास सानप, विशाल गांगुर्डे, राहुल मकवाना, कुणाल सानप आदी उपस्थित होते. अनंत चतुर्दशीच्या दिवशी शनिवारी दिनांक 6 सप्टेंबर रोजी सकाळी 9 वाजेपासून चोपडा लॉन्स जवळील गोदा पार्क येथे देव द्या देवपण घ्या उपक्रमाचे कार्यकर्ते मूर्ती स्वीकारण्यासाठी उपस्थित राहणार आहेत. 15व्या वर्षाच्या देवद्या देवपण घ्या उपक्रमाअंतर्गत संयोजक आकाश पगार यांच्याकडे गणेश मूर्ती सुपूर्द करताना गणेश भक्त समवेत विलास सानप, विशाल गांगुर्डे, राहुल मकवाना आदी दिसत आहेत. lokshahi18 news, Bapu Deore, Nashik.